सर्वांना नमस्कार, मी प्राजक्ता भगत आजच्या ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सकाळची वेळ आहे, वातावरण खूप फ्रेश आहे आणि आज आहे पौष महिन्यातला रविवार. तर आपण आज सूर्यनारायणाची पूजा करणार आहे. आई सकाळी लवकरच उठल्या, त्यांनी पूजा वगैरे करून घेतली आणि आता माझं आवरलंय तर मी पूजा करणार आहे. तर ती पूजा तुम्हाला आम्ही दाखवतो नंतर. आज पण खेंगाट बनवणार आहे, म्हणजे संक्रांतीची भाजी, आमच्याकडे त्याला खेंगाट म्हणतात. बाजरीची भाकरी असणार आहे आज आणि पूर्ण आमचा दिवस कसा जातोय ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर व्हिडिओला चला लगेच सुरुवात करूया.
Bye bye.
Pratyush साखर खायला यायचं. बाजरी निवडतोय आज, बाजरीची भाकरी.
हम्म.
चहा ठेवलाय मी, माझा चहा काढून घेतला. आईंना जरा गोड लागतो, साखर टाकली परत.
हम्म.
आज तिळाची भाकरी, ताजं ताजं पीठ आणि त्याची भाकरी. हा, आईने आता दळून आणले पीठ.
हम्म.
इकडे प्रत्युष आणि क्षितिज दादा बसले चहा चहा बिस्किट खायला ना. का दूध देऊ तुम्हाला? बिस्किटाचं काय डिझाईन करतोय प्रत्युष.
हम्म.
दादाला दे आता खाय.
बघ किती छान डिझाईन केली त्यानं, बघ की गं, त्यो त्यो नाही का
हा <laughs> दादाला दे, एक दे.
चौकोंड लावले ते मध्ये फुलासारखं केलंय अगं. <laughs> दिलं दादाला.
गुड बॉय Pratyush.
तू नाही खात? तू नाही
मग मला नाही दिला कप.
मग मला दे ना.
माझ्या लग्नातला कप आहे आया.
हम्म.
<laughs> चार पाच वर्ष झाला, दोनच राहिलेत आता.
हम्म.
हा होय का?
हीच वापरते मी. हम्म, एकच कुठला तरी वा- तात्यांना मी फुलपात्रानं पित असते.
हा.
हम्म.
सकाळी चहा पाणी वगैरे झालं आणि पूर्ण आम्ही भाजीची तयारी केली, कारण आज बनवायची संक्रांतीची भाजी. आमच्याकडे त्याला खेंगाट म्हणतात, काही ठिकाणी भोगीची भाजी म्हणतात, संक्रांतीची भाजी म्हणतात, अं, काही जण चाकवत म्हणतात, चाकवतची भाजी नाही.
ही पण भाजावं लागेल की ग घाट हरभरा.
हां, सगळी तयारी मी करून घेतली. मी आईंना विचारूनच भाजी करणार आहे, कारण जरा विसरले आई काय काय टाकायचं ते.
हम्म.
तर काय काय घेतलंय आम्ही, काय काय तयारी झाली ते दाखवते. काय म्हणलं तुम्ही?
हे भाजावं लागेल की, हे भाजावं लागेल, तीळ भाजावं लागते र.
हे काय ढाळा, ढाळा तीळ भाजायचे.
हा हा डाळ.
आता हुरडा भाजून घेतलाय.
हम्म.
आता हा
हुरडा हुरडा.
तीळ भाजायला टाकतोय.
ती ही झालं वल्ल होत का ग ताट
ताट ओलं होतं. आई भाकरी करत होत्या तोपर्यंत हे मी सगळं कट करून घेतलंय. तर गाजर आहे, ढाळ आहे म्हणजे ओले हरभरे, इकडे टोमॅटो आहे, नंतर पेरू, बोर,
पेरू, बोर, हुरडा हुरडा हं.
हुरडा, ज्वारीचा हुरडा, हे आहे पावटा, घेवडा.
हं. हं. पावटा, घेवडा घेवडा.
घेवड्याची शेंग थोडीच होती.
हं.
ऊस पण टाकतात पण जास्त नाही घेतलं, तीन चार तुकडे घेतलेले आहेत. वांग आहे. नंतर आपण टाकणार आहे इकडे तीळ आणि ही आहे चाकवताची भाजी. तनुताईंनी घरीच लावली होती, मग ती काल शेतातून आणली. अगदी फ्रेश आहे, धुवून स्वच्छ कट करून घेतलेली आहे. आणि आपण हुरडा तीळ वाटून टाकणार आहे. नंतर आपण शेंगदाणे शेंगदाणे सुद्धा टाकणार आहे,
कच्चच टाकायचं शेंगदाणा.
कच्चे शेंगदाणे ना शिजताना भाजी.
हं.
ढाळा भाजायला टाकलाय. भाजी टाकते सगळ्या भाज्या आता टाकून घेते.
हे पण टाक, हरभरं पण टाकते. भाजलेत मी, तसं उगाच लागते रे कसतरीच, म्हणून म्हणलं भाजावं.
हरभरे पण टाकू. हा हा टाका हरभरे.
टाका. हां
ते सगळं स्वच्छ आधीच धुवून कट केलेलं आहे.
ते हां ते तेवढं टाका. ती हे वरडा नको टाकू, त्याला बारीक करू, ते दाताखाली येईल, कचकच लागेल.
हुरडा नाही, हो हुरडा तेवढा ठेवलेला आहे.
हां ती को हां मिरची शेंगदाणे कुटून टाकायची.
मग आम्ही तीळ, हुरडा आणि शेंगदाणे, हिरवी मिरची सगळं कुटून टाकणार.
ह्याच्यात कुटते मी ह्याच्यात.
सगळ्या भाज्या घातल्यात, शिजाईपुरतं पाणी घातलंय. आई शेंगदाणे टाकून आहे.
हा टाकते ते.
आपण सगळ्या भाज्या टाकल्यात. आता शेंगदाणे थोडेसे कच्चेच टाकणार आहे. ते छान मिक्स करून घेऊ. आई इथं ज्वारीचा हुरडा आधी बारीक करून घेणार आहेत आणि नंतर तीळ.
ते
हे हुरडा जो आहे ते आपण थोडासा बारीक केलेला आहे आणि तो पण शिजायला घालतो. आपली भाजी छान शिजून झाली. थोडंसं बेसन पीठ टाकायचं,
होतलं तर थोडं कमी केलं तरी चालतं हे.
पाणी काढायचं थोडंसं.
थांबा, निघलं आता. हे ह्यात काढून घेते विस. त्याला लागते चाळण तसली, पण ती चाळणच नाही तसली हाय, पण त्यातनं नाही एवढं गळत व्यवस्थित.
हम्म
मग हाटा येते चांगले.
हम्म राहू दे तेवढं,
चमचा टाकू का पीठ, बेसन पीठ एवढं?
एक चमचा थोडंसं बस.
ही बी टाकते. ही मिरची फक्त तेलात टाक बाई, लई तिखट आहे गं.
हम्म.
कूट आणि तीळ कुटलेला आहे, शेंगदाणा आणि तिळाचं कूट.
ते पण ह्याच्यात टाकायचं.
हां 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 अशी हटली ना एक जीव होती मग भाजी, मग लय मस्त लागते खायला.
हां हां कारण ते हरभरे ढाळा सगळं बारीक होईल ना आता.
हां हां सगळं बारीक होतं, लय बी नाही बारीक होत, पण किती छान वास तर सुटलाय गे बाई. मला तर आता कवा खाईत झाली, <laughs> वास लय मस्त यायला लागलाय.
छान वास आला ना तिळाचा. आणि
हम्म
इकडे भाजी छान हटून झाली आहे.
हटून घेतली.
जिरी, मोहरी, हिंग, खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची.
हिंग टाकला नाही का?
हो टाकलं हिंग. नाही टाकत ना या.
हम्म लसूण नाही
हां
देऊ का?
हम्म. चवीपुरतं मीठ.
मीठ टाकलंय, सगळं टाकलंय, मीठ टाकलंय, हळद ही सगळं टाकलंय.
जेवण करायला लागलो आम्ही. खेंगाटची भाजी <laughs> झाली छान भाजी आणि बाजरीची भाकरी.
वास लय चांगली येते भाजीची.
इकडे दूध.
तुला आणखी प्लेट दे की वाढ.
हा प्रत्युष दे मम्माला देऊ ह्याच्यात.
मम्माला वाढू दे भाजी. भाजी
प्रत्युष इथं बॅग मध्ये बसून गोंधळ चाललाय. मम्माला नको भाजी द्या मग. तू काय खाणार आहे?
मी साखर.
साखर नाही, भाकरी खाणार?
भाकरी खायची आज, भाकरी छान छान भाकरी खायची. बघ बघ मी कशी घातली नाही आज बाजरीची भाकरी भात.
आई आज चपाती खात नाहीत ना हो? आणि
आता राळ्याचा भात काय दुकानात तिथं नव्हता वाटतं, एका दुकानात बघितला, आली तशीच नाही.
राळ्याचं भात खायचं असतं.
हा राळ्याचा भात
हां
लय छान झाली अगं भाजी.
हा ना, वासावरूनच कळत होतं ते.
प्रत्युष, कुठं चालला तू?
शोधून शोधून.
आम्ही भूर चाललो म्हणून.
हा,
चला
कुठं चालला
आता आई आणि आई, मी आणि प्रत्युष आम्ही कुठे चाललोय? खण आणायला चाललोय.
खाना नाही चाललंय खा.
कुठे? इथं जवळच आहे का?
आहे की इथं जवळच.
आपलं काय काय सामान घ्यायचं जायला?
काय नाही, पाटी घेतली आणि तिळगुळ घेतले.
चला.
तू?
हा दादाला सांग बाय करतो चित्र दादाला.
बाय प्रत्युष.
चला बाय. चला बाय.
बाय.
आता काय नाही आमचा घोडा झालं.
आता आई, आईंची मैत्रीण आणि आम्ही चाललोय खण आणायला.
आलो आपण इथं.
बारका नाही घेतला.
राहू दे, तिथं काय आहे?
आम्ही आता खण घ्यायला आलोय गावातच, अं, कुंभाराच्याच घरी मिळते ना.
हा हा, कुंभाराचं घर.
हां, तर आता आई आणि पूजा करतील आणि मग खण घेऊ.
हम्म. हा हा
प्रत्युष मम्माला द्या म्हण.
म- हा असं जर की हातात तुझ्या. हा थांबा. हा
तिळगुळाला आता दोन दिवस काही कमी नाही हा.
आता तिळगुळाला कमी नाही बाबू, रोजच आता तिळगुळ.
बस. अं, त्या आजीने आता खण आणून दिलेले आहेत. आता पूजा करू आपण आणि मग अं, पूजा झाली की झालं नाही, हा, म- मग घरी जायचं.
हा झालं, पूजा करून यायचं इथं.
तुळशीला एक घेतलाय खण आणि माझा तनुताईंचा आईचा एक आणि आईंच्या मैत्रिणीचे पण दोन आहेत, त्यांच्या सुनाचा आणि त्यांचा.
ती बी वहिनी तडपलाय जरा.
आणि
उभा राहा ना.
आम्ही माप टाकलंय म्हणली ती दिवशी हजाराच दीड हजार.
कुठनं आणलंय, कुठनं आणला खण?
हे आणलं रणजितनं, हे घेऊन दिलंय.
मला ही बाग.
पूजा करायला चालू आहे,
बाया बळक्यात मोठ्या टाकले.
हळदी कुंकू लावायला चालू आहे.
आता दिप्याने आणून दिले त्या खणात लिमगाव.
तू पण लावतो तिळगुळ? हा, तिळच टाकते तिळ.
तिथल्या घ्या की काय.
आता घरी चाललोय. Pratyush खेळतोय.
काय दगडात निघायचं बापू, आता दगड कसले ते आपल्याला.
एका छोट्याशा बुळकीत यावं लागतं बाहेर, छोट्याशा बुळकीत यावं लागतं बाहेर.
अरे रस्ता फारच छोटा आहे.
चला चला, जू झका जू झका, पाळण्यात बोका.
आम्ही झोका खेळतोय. Pratyush आज काही झोपला नाही कारण आम्ही खण आणायला पण त्याला घेऊन गेलो होतो. आई आता झालं ना,
आता बांगड्या भरायला जायचंय की मग
बांगड्या भरायच्या का? आहेत की या?
मग असल्या सणाला घाल की चांगल्या आपल्या बांगड्या, चुड बसवायचं असतं तर
हं, तुम्ही पण घालणार ना?
घालते की मी बी.
बरं, आता आम्ही मग जाणार आहे बांगड्या घालायला. जवळ आहे ना इथे?
ही काय इथं जवळ आहे.
आईंचा लय आग्रह आहे, सकाळपासून म्हणतायत बांगड्या घालू, त्यामुळे आता आई आणि मी बांगड्या घालून येतो. तुला यायचं बाय? छान आहेत ह्या.
हो छान आहे.
बऱ्याच बांगड्या बघितल्या, मग ह्या पसंत केल्या जातं माझ्यासाठी. तुम्ही कुठल्या घेतल्या?
मी त्या घालायचं बघ तरी जांभळा आहे, बघ ही जांभळा आहे.
त्या घालता? हा छान दिसतो कलर. हा जांभळा आहे.
हा दोन्ही.
आई बांगड्या भरतायत, माझ्या बांगड्या भरून झाल्या.
नाही.
हिरवच आहे किती.
आणू का तिकडे चहा? चहा केला आईंना मला.
कसं तरी नादी लावलंय बाया.
हो का?
पण दादा काय तर हाका मारतोय दादा दादा मग इकडे ये.
हा, तुला कुठला दादा पाहिजे? प्रत्युष चल, चहा आणला मी, आजीला देऊ आपण. मला पाव आण.
इकडे इकडे आणायचं इथं पाव. ब- दादाला येऊ दे, त्याला लावते पाव आणायला इकडे.
ऍपल खा आधी, चल.
घरी ऍपल खा एवढं. चल दादा आणतोय आता पाव.
तुला पाव खायचा आहे? कसा खायचा?
घरी ऍपल एवढं खा, मग पाव आणायचं. तर नाही क्षितिज दादा, चल बाबा लवकर, पत्ती बोलवतोय तुला.
आई घ्या चहा.
हम्म.
आम्हाला मेथी पाहिजे आहे ना आई? एक घेऊ ना मेथी. चालतंय. आज आपण छान सकाळी सूर्यनारायणाची पूजा केली. नंतर आज बाजरीची भाकरी खेंगाट बनवलं, तसेच खण घेऊन आलो आणि बांगड्या भरून आलो. पूर्ण छान सणाची तयारी आहे. नंतर मेहंदी काढणार होता आज. तर हे सगळं मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.